फोन लावले तरी फोन उचली नाहीये. आता काय करू? शुल्लक गोष्टीवरून यांना राग येतो. नुसते म्हण मला म्हण लवकर आथरून टाकून लवकर झोपायचं. नुसतं आथरून झटकता झटकता माणसाला राग आला. त्यांना झोपायची काय झाली होती. माझं मेलं येडीचं चुकलंच. मी काल असं म्हणले त्यांना का थांबा गडीभर म्हणून. गेले रागाने. आता काय करू मी? हे देवा, आता कधी येतील? आता काय करू मी मी येडीने असं बोलायला नव्हतं लागत. ते म्हणत होते ना झोप तर झोपायला लागत होतं. मी का असं केलं? मी कुठं गेले असतील आता? जेवले असतील का नाही? काय खाल्लं असं? त्यांना तर माशिवाय घडीभर करमत नाही. पाच मिनिटं माशिवाय राहती नाही. कुठं असतील आता? कुठं पाहू त्यांना आता आता मला तर लय टेन्शन आलं बाई, काय करू?
पाणी नाही आज, नळाला पाणी नाही आलं. दोन तीन बकेट पाणी तर नाही ते शांताबाईचं नळावर हाऊत भरायला राहतं त्यांचं पाण्याचं काही टेन्शन नाही. काय आवाज येतो गड्या? काय झालं शांताबाई दुसरं राहील पण काय झालं गाड्या हा शांताबाई काय झालं हो?
अहो काय सांगू तुम्हाला बाई.
झालं काय पण?
अहो मानावर रागाने निघून गेला.
कुठं?
आताच गेला रात्री.
आणि काय झालं होतं?
अहो ते मला म्हण आथरून टाकन झोप म्हण मापाशी लगेच मी म्हणले थांबा मला भांडे घासायचे, भांडे झाले का मी येते.
आणि मग? हा.
तर त्यांना लय राग आला. त्यांना एक तर कोणची गोष्ट त्यांच्या मनासारखी नाही झाली तर ते लगेच त्यांना राग येतो.
हा, पण असं राहतं कुठलं पळूनच जायचं का मग?
पाहिलं ना आता काय असं राहतं का हो कुठं? हं?
नाही बाई तुमच्या नवऱ्याला भाव चढेल हे.
अहो गेले निघून आता काय करू हो बकुळाबाई तुमच्या
का काय नवरा आहे बाई तुमचा आता झोपल्यावर कोणी पळून जातं का?
अहो मी त्यांना तेच म्हणले, सारखं मला हात धरून वाढायचं. मला म्हण ते भांडे जाऊ दे खड्ड्यात, पहिली झोप येईल. आथरून टाकलं म्हणले तुम्ही झोपा वर त्याच्यावरून त्यांना राग आला.
हा.
गेले निघून
हो पण मग आज तुम्ही असं नका बसू ना, रात्री गेला ना.
हा.
पण मग तुम्ही असं बसल्या आता कुठे गेला आणि काय गेला?
अहो त्यांना माशिवाय पाच मिनिटं बकुळाबाई करमत नव्हतं.
आपण आला नाही ना मग वापस.
काय करू आता कुठं असं?
नाही तुम्ही आता असं बस नका, आपण पोलीस स्टेशनला जाऊ.
हा आहे का तुमचं ओळखीचं कोणी हा का कोणतं घाल पांडे का?
हा? हा चला ती घालपांडे पोलीस म्हणून आहे माझ्या ओळखीचा आहे, चला तुम्ही. हा मी येते तुमच्या संग चला इकडून या.
हा ते आता. हा.
तुमच्यासाठी काय हो निम्या रात्री येईन मी तुमच्या संग.
हा ना बाई काय करू त्यांना आहे ना पाच मिनिटं करमत नाही हो बकुळा ताई माशिवाय मग कसे गेले रागानी काय माहित बाई.
हा ना बाई.
चला टाइम झाला आता जेवायची सुट्टी झाली. चला आता जेवण बिवण करतो घरी जाऊन ये बिचा आईला डोक्याला ताण आहे. भाकरी बनवायची आणि भाजी बनवायची काय खरे हं? चला आता.
ना तुम्हाला माहितच नाही तो घालपांडे अजून.
हा हा मला नाही माहित हो.
आई मागा.
तुमच्या ओळखीच आहे का ताई ते?
हा ना मी असे त्याला माणसं देत राहते ज्याचे कोणी पळून गेलं कोणी हारलं हा का?
हा का? या बाई त्याला म्हणा या बाई हा.
हा साहेब तुम्ही निघले होते का काय अहो, थांबा ना थोडं दोन मिनिटं अहो दोनच मिनिटं फक्त ही बाई पा ही बाई काय म्हणते पा ना
काय हा मग सुट्टी झाली माझी जेवायला आता काय? अहो मला परत ड्युटी व्हायचंय
तुम्ही खाली तर उतरा
अहो दादा
हा बोला पटकन पटकन मला टाइम नाही बरं का हा बोला आता काय ये काय ये काय आता म्हणजे का- काय काय झालं कुठं लागले का कुठं काय का ठोकले का मग
अहो दुख आहे ना मग दुख अहो दुख झालं दुख झालं काय
नाही हो अहो दादा मानावर हरवलाय हो हा
काय झालं नवरा हरवला कधी
हा ते दुख आहे
अहो राती पळून गेला अहो काहीच झालं नाही आतरून टाकीत होते ते मला म्हण झोप इड मी म्हणले थांबा भांडे होऊ द्या ते म्हण नाही नाही भांडे जाऊ दे मरू दे पहिलं वापशी झोप इड.
का बरं हा. हा.
हो बाबा.
आणि तेवढ्या सर मी म्हणले मी नाही झोपणार लगेच राग आला त्यांना हा हा अहो, मला भांडे घासायचे होते.
मग रागाला तुला निघून गेला मग तू झोपली असती तो काल गेला असता हा तुम्हाला एवढे आकली नाही का ग हा
काय
अहो साहेब पण त्यांचं घराचं काम होतं ना
आपण तो मूडमध्ये राहतोय हा त्याला काल नाही म्हणली तू मग तो झोप म्हणला का तुला मूडमध्ये होता झोप म्हणला ना मग झोपायचं ना तुम्हाला काय फरक पडतो
काच मूड म्हणजे हा.
हो ना शांताबाई.
झोप झाले झोप झाल्या भांडे धुवायचे हा?
अहो म्हणले पोरांना सकाळचे डबे द्यायला लागत आहे म्हणले मग भांडे घासून घ्यावा
काय ना तुम्ही लोक बाय ना चुका करतात आणि आमचे डोके खायला ते
हो पण
अहो दादा काय दादांचं नाव काय हो
घाल भांडे
घाल पांडे
अहो घाल घाल पांडे दादा तेवढं द्या ना सापडून मानावर तुमच्या
आता कुठं गावचा तुझ्या नवऱ्याचा अरे बाई ए, पाय नका
ते पाय धरून राहिले हो
तुमचे पाय धर हा.
धरू. काय या बाई ये ना रोजच गिराय खायची आहे ते मला
मी लय आशानं आणलं त्यांना इकडं
अहो हा परत आता तो काय लहान पोर नाही ना बरं त्याचा काय फोटो बिटो आहे का
हा फोटो आहे ना हा फोटो मोठा आहे
केवढा आहे आणला का सांग
नाही
अं,
आणि इकडे बी तर नाही बाबा कुठे जायले ही? हा संध्याकाळची वेळ झाली केव्हाची सापडाना मला वाटलं सोयाबीनकडे आली असेल इकडे पण नाही सगळीकडे फोन करून झाले कुठे जायले काय माहिती चला आता पोलीस स्टेशनला जाऊन एक कंप्लेंट देऊन येतो दादाकडे जावं लागलं तर हे गालपांडे दादा बी लई ना लवकर कंप्लेंट घेणार नाही
हा, काय
तेवढं
जातो आता.
दादा
पहा ना
हो दादा
दादा तुमच्या पाया पडते
अहो बाई ए, ए, काय रे चावलं काय चावल काची
हो दादा हो दादा कंप्लेंट घ्या ना आपली जरा. हा, बायको हरवली माझी बाजारात गेली तिकूनच गेली सापडाना घ्या ना घ्या ना हा.
हा? बाई काय रे बरं तू शांत बस. तो आज केले त्या बाईचा नवरा पळून जाईल
काय त्यांचं काय हरवलं?
हा हा
नवरा पळून गेलाय अरे घाट
अहो माझी बायको गेली ना. अहो तुम्ही लिहून तर घ्या त्यांच्या नंतर आलंय ना ते
अरे
अहो काका तुम्ही नंतर आले ना इकडं मा
अरे ताप काढतो का तू आयला पार डोक्याला ताण झाला बाबा आल्या.
हो आम्ही आधी येले ना ते एक तर तिचा नवरा
आम्ही आधी
मला त्याचं करू द्या आधी मला त्याचं करू द्या मग तो करतो
गेला
किती लाग वेळ लागेल करायला
तरी अर्धा तास लागेल अजून हा हा बोला पटकन काय प्रश्न आहे बोला
त्यांचं करायला
अहो दादा तेवढं मानावर सापडून द्या होते
बर फोटो आणला का
फोटो घरी आहे ना.
हा फोटो फोटो नाही अहो, वर्णन सांग अ, थोडं असं उंचच होते थोडे बुट गेले असे थोडेसे हा
बर वर सांगते का हा कसा आहे बर चालेल का गाडी या इथे नालायक तुमची काय बोला पटकन
अहो, लय कडक.
आणि थोडे काळे गेले होते आणि थोडं दात पुढं होता हा.
त्याचा काय गेले उंच
बुट बुट गेले थोडं दात पुढं आणि अं, हा बाकी सगळं सगळं चांगलं होतं असे
आणि बुट्टे. बुट्टे दात पडेल
हा. अहो लय विचित्र होता काय सांगा तुम्हाला
थोडे बुटच नाही हा
हा का
हा सारखा बायाकडे पाहायचा
तो
हा हा सारखं वडीत राहते मला
हा मी पाहिलं नव्हतं तो नवरा मग मला तो चालते बाहेर डोळे मारतो मला तर बाई.
मग तू तू काय पाहत होती तो तुला कळलं नाही का
हो साहेब सांगा ना मी जर यांच्याकडे पाण्याला गेले ना
तो जर बा लवकर आणला असता ना त्याच्या लावण्याच वाढल्या असत्या म्या. आणि गोट्या काढून कपडा दिल्या असत्या त्याच्या आल्या
हो काय गोट्या डोळे
दादा यांचा किती वेळ लागेल हो?
हा ए थांबतो गपचिप तो.
दोघींच करायचंय का
हा
अहो काका आमच्या यांची नवरा हरवला काही जरा दम धरा ना
हा
अरे माझी बायको हरवली तुम्ही
बर तू
तुमची बायको तुम्हाला
तुमचं करायला अर्धा तास लागेल तुमचं करायला अर्धा तास लागेल
एक तू दोन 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 मिनिट थांबा.
हा
हा तू कधी हरवली हा कायला गेली ती कुठं कुठं गेली ती काय आणायला
इ- संध्याकाळी बाजारात गेली होती अन तिकडे संडासाला गेली आणि बाजारात तिकडेच गेली ती आता
मग तुला काय माहिती बा संडासला गेली तसेच बाजारात गेली तो पाहिली का तो असं
माझ्या देखत गेली ना हा
ती सांगत होती त्यांना असं
काय बी संडास चालले आणि बाजाराला जाते.
मी संडासला जाऊन येते आणि तिकडेच गेली हा.
हा, संडासचं निमित्त करून गेली असं
हा
असं आहे काय
हा बाया नाही दाखवा
हा हा.
हा
किती वाजता गेली तुला टायमिंग माहिती आहे का संध्याकाळच्या का सक- संध्याकाळच्या का सकाळचे रात रात्रीचे का?
बरं ये साडेसातला जवळजवळ झोपायच्या टायमाला जवळजवळ झोपायच्या टायमाला संध्याकाळी हा हा
मग तू झोपलाच नाही ना मग तू कुठे घालता
नाही नाही अहो मीच घरी आलो ना त्या टायमाला आता तुम्ही लिहून घ्या ना आणि तोंडी काय विचारता फोटो हे फोटो घ्या हा
दोन मिनिट कोणा तिथे कुठे तो
अहो काका हो, साहेब, आमचं पहा ना.
फोटो हा फोटो घ्या फोटो घ्या हा फोटो घ्या फोटो आहे.
साहेब
थांबा माझ्या डोक्याला लय ताण झाला बघ मला एक तर ना भूक लागली होती ड्युटीवरून ज-
फोटो ओ ओ ओ मॅडम जरा तुम्ही थांबा ना तुमचा नवरा कधी पण येईल माझी बायको गेली मी आता या वयात काय करू
अहो तुमचं अहो अहो तुमच्या बायकोचं काय घेऊन बसले इकडं मला नवरा नाही तुमचं काय चाललंय
मग
तिचा नवरा झोपता झोपता निघून गेलाय
तुम्हाला नवरा नाही.
हा आथरून टाक
अहो काय सांग
आतुरणावरून
मग आमचा माझा ते झालं ना जवळ जवळ झोपता झोपताच गेली ना
साहेब तुम्हाला तरी बायको आहे तुमची घरी स्वयंपाक करून ठेवील
अहो काय सांगा तुम्हाला आता सकाळी सातला ड्युटीला जर आलो ना तर दोन वाजता घरी जाऊन हाताने स्वयंपाक करावा लागतो मला बायको नाही
काय हा. हा का बरं
तुमची बायको
म्हणजे तुम्हाला आहे का म्हणजे गेली
मेली ना
मेली हा हा
म्हणजे तुम्ही मोकळेच आहे.
मोकळाच आहे आता काय करत्या
अरे देवा
अरे बापरे.
मग तुम्हीच मोकळे मग दुसऱ्याचं कसं काय तुम्ही आता पाहणार आहे?
हा
मग आता काय करायचं आता बाकी किस आहे त्या पण तरी मी त्याचा निकाल लावतो मी हो निकाल लावतो मा कामच ते आहे ना
हा हा. मग तेवढं द्या बा सापडून हा हा.
तुमचा किती वाजता गेला
गाल पांडे आवल
अहो संध्याकाळी आतरून टाकता टाकता घ्या
दरे तो खिशात घाल थांब
साडेसात आठ वाजले असेल
हा
अरे बापरे दोघांचा एकच टाइम हा
बरं मग या मला काय माहिती माहिती का ऐका तुमचा रात्रीच गेलाय ना अन तवाली
हा
रात्रीच हा
रात्री संडासला जायला होती का
मग हे दोघं विचारा तरी नाही गेले दोघं जण
अ, काय बोलायचं दादा तुम्ही हा?
काय सांग अहो मानावर त्यांच्या बायकोला ओळखी सुद्धा नाही
हं? अहो, काय बोलायचं दादा तुम्ही
काय
बाई असं काय
अहो काय बोलायचं तुम्ही
बरं म्हणजे काय
मग
हा टाइम एक झाला म्हणून
टायमिंग तोच झाला ना तुमचा तो बायकोचं एक आणि हिच्या नवऱ्याचं एक
तुमचा किती वाजता गेला
अहो संध्याकाळी झोपायचं टायमाला
साडेसात आठ
हा हा. आणि तवाला झोपायची टावालाच
हा
हा
गेली हा, मग त्याचे जर कॉल झाले सर हा?
बरं दादा तुम्ही ते जाऊ द्या मर द्या घाल
लग्नाच्या आधीच काही लपड होतं का काय
अहो दादा काय बोलायचं तुम्ही जरा आम्हाला दुःख झालंय काय?
बरं आता हे करते का? तुम्हाला मार्ग काढतो तुम्ही माझा ऐका गालपाटे साहेबाचं बरे बा तो आहे नवरा गेलाय आणि तुही बायको गेली
हा हा हा.
हा.
मग तुम्ही दोघे कुणाला करता का
काय
म्हणजे
म्हणजे संबंध
हो घाल पांडे काय घाल पांडे आणि करते तुम्ही?
काय अहो त्याला आता वय
हा? ना
हा.
झालं त्याचं त्याला
वय झालं म्हणजे मा एवढा सोन्या सोन्यासारखा नवरा टाकून यांच्याशी काय लग्न करते
अहो जा त्याला बाकर बिकर का
अहो ते
हा
घाला हा?
अहो बरोबर बोला ते ते हो ते बरोबर बोला ते ना
तुम्हाला मा नवरा सापडून देता येतो का नाही हा काय बरोबर
करा जा दे जा दे करा
बरोबर बोला ते ते काहीतरी मार्ग काढू राहिले
हो तुमचं वय पाहा काय
मार्ग म्हणजे असे मार्ग काढी का
अशा केशी ना माकर लय बॅ मार्गी लावले हो
तुम्ही असं जुळून देता का
हा
हा
हा.
म्हणूनच तुमची बायको मेली याच्याच मुळं
दादा बरोबर आहे तुम्ही म्हणता ते बरोबर आहे तुम्ही म्हणता ते
हा बरोबर आहे
काय
बरोबर
बरं आता तू शांत बसतो का
बोलायचं का
हा, मी शांत बसू हा मी शांत
पाहतो मी, हा शांत बस.
हा आम्ही जातो
बसतो
बरं मी काय म्हणतो?
तुला घरी लावून देतो मग.
चला तर चला आपण
मी तो लगर लावून देतो तू शांत बस बरं पैसे लागतील बरं का हा ते पन्नास हजार गेला कोणती ती येणार नाही तो आहे नावची का तिच्या नावची कंप्लेंट आहे माग ती आली का मला बोलव ना तिच्या तिचं मी दुसरीकडे लावून देतो आणि ती आली का तिच्या असा दांडा घालतो ना अरे पन्नास लागतील हा ध्यानात राहू दे.
मी देतो ना हा हा पण ती आली मग पहिली नाही ना. हो हो बर ठीक आहे. बर दादा एवढं बघा मग. पन्नास का देतो
हा बरं मी काय आणतो हे बघा मी आला ना जेवायला टाइम झालाय एवढं जाऊन मला करायचंय
बोला ना दादा हा. काय
अहो तुम्ही
स्वयंपाक पाणी
हा हा
तुम्ही कधी करशाल पण ते बाईल नवरा नाही ना
अहो मलाही बायको नाही मग आता करता काय का करता बा बरोबर
अहो, मलाही करायचंय ना स्वयंपाक होय बाई, नका हो,
हा हा
पा जा द्या मा बरोबर करीत असेल तर
नका ना. हा? काय म्हणते
दादा
हे बघा मी काय म्हणतोय माझा परपंच हातावर चालू आहे
म्हणजे
हा हा
हा मग करायलाच कोण नाही ना स्वयंपाक पाणी हातानच करतो हो आता ड्युटी संपली परत जेव स्वयंपाक बनवायचा जेवण करायचं परत ड्युटी यायचं
हातावर काय काय करा मग तुम्ही हाताने करता का हा हा बरोबर
अहो, तुम्ही हाताने करा नाही तर पायाने आम्हाला काय करायचं मानावर सापडू ना
पहा तुम्हाला तो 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 देऊ का मग पहा
कोण
नाही नाही त्याचं वय कुठं तिचं वय कुठं?
बरं मग आपल्या बसायला पहा ना तुम्ही हो आपलं तुम्ही शांत बसतो का तू का पडला चाललंय निडा बरं मी- बोल बोला ना
मग माझी लगरी कोणाबरोबर लावून द्या आता? हा, तुम्ही बोलले ना दादा. आता ते तुमच्या बरोबर चालणार माझी लगरी
अहो तुम्ही हाताने करा नाही पायाने करते बाईचं नवरा द्या सापडून
हा
आता मी कुठं गावसू आता एवढा गाव असल्यापेक्षा आहे ना मी काय म्हणतोय बघ आता मला बायको नाही मग ते काय मी हाताने करतोय ना मग त्यावेळेस तुम्ही काला नाराज होता आणि मी तुम्ही नाराज होऊ नका मी खुश होतो आणि तुम्ही खुश व्हा
हा. यांचं काय इकडं
दादा माझं काय कर तुम्ही तर बोलले ना लगरी लावून देतो
काय रे इकडे वाईट तू तिकडे काय गेलाय दांड्या पाहिल्या का अरे लावितो ना दर्शक
मग ते तुमचं त्यांच्या बरोबर चाललं मग माझं इकडे कसं झालं
पुढे
हा मला नवरा आहे पोर आहे
हं?
अरे भाऊ त्याची नाही कंप्लीट तिला नवरा आहे तिचा नवरा रोज करतो तिला
मग आहे का मला वाटलं दोघी जणी
मग
मग
आलेले आहे.
काय
हा? जेवण खावत
हा
मन नाही मानावर करतो खरंच खरं मला काय करायची माहिती तिकडं
करतो मग. हा बरं मी मग करीतोय मग झालं का
अहो माय नवरा करीत होता अहो कर करीत होता सगळं हा
करल्यावर करायवरच गेला ना अरे मग तू जर करू दिला असता ना काल थांबला असता रस्ता का
दादा. आओ
अहो दादा तुम्ही ते बाकीचं आमचं कायला विचारित ए बाबा इकडे काय असं करतो हा नाही हो मा नवरा सापडून द्या मा
बरं आपल्या पाहते का बोल पटकन बरं या करता जाऊ दे, या कर जय मिटून इकडं.
त्यांना दिवस लागत तेच नावला
बाई
हा
पैसे
तू आता रात्री माग
हो दादा हा बाबा पा मा मागे येऊ
हो दादा
ए
राहिले.
बघा ना तेवढं.
भाऊ अरे इकडे राह ना दादा ए.
हा.
अ तुम्ही.
कंप्लेंट घेऊन येले ना काय
अहो माहिती का
कंप्लेंट का तुला कडे जम नाही का
त्या बाईच्या माग लाग
हा.
नाही ना चाल जाय तिकडे आणि हाताने करीत बस चालले बाय
दम आहे ना. हो दादा कंप्लेंट घ्या ना लिहून माझी इकून थांबवतो मी कंप्लेंट घ्या माझी
हो दादा
आता काय या वय या वयात बायका भेटतील का तुला आता हाताने करीत जाय वय
नाही नाही घ्या कम नाही कंप्लेंट घ्या माझी
एक तर त्यांचीच घ्या नाही तर आमचीच घ्या
हा आप तो तू येईल अगोदर तवालीच घेतो बरं तो कंप्लेंट घेतली मी पेट करून तो नवरा सापडणार आहे हा.
हा माहीत घ्या. तुम्ही मानावर सापडणार का नाही हा कधी आणि तवर मी काय करू काय
मी पाहिल तवा तो हाताने चालू द्यायचं स्वयंपाक वाणी
म्हणजे हा, मग हातानेच काढले ना द्या
अस- हा
आणि मग मग दुसरं काय कर मग मला द्या हाताने करू तुम्ही
हा, मग तुम्ही काय बोल राहिले
अहो, मी काय करू तुम्हाला
अते.
अहो ते म्हणते भाजी पोळी
हा हो, तुमच्या ओळखीचा हवालदार असा
हा कोणाचा?
अहो असं नका बोल माही मैत्रीण ती मी सोबत आणली
मग ते मला ओळखले का गालपाटी हवालदार आहे
अहो तुम्ही घाल पांडेच आहे ना मग.
त्यांचं कधी कामच नाही आलं तुमच्याकडं
हा ए नाही तिकडे काला ट्रॉ का का जाम केलं ट्रॉफिक बरं मी काय आणतो
हा.
काय
ऐ तू निघ बरं
आपण
हो त्या माणसांग येले
हा येऊ दे रे सगळं ऐक ना
ते कंप्लेंट
हा.
कंप्लेंट घेतली ना
हा
हा.
मला तिला सांगू दे ना तसं कारण का तुमच्या स- समोर मला काही बोलता येईना
काय
हा का?
चला निघा बरं तुम्ही
मग चल ये मग हा.
दादा माझं घ्या ना लिहून तेवढं
तू आवरलं जाऊ का मग
हा बर हा ये मग
तू एक कर आता
हा
दादा
यांची कंप्लेंट आहे ना जास्त मोठी
हा चाल.
हा.
तर मला ते अगोदर आलेले आहे, तर त्यांच्या आधी मला निपटू दे कंप्लेंट आणि तू काय कर सकाळी ये दहा वाजता हा तुझा तू सकाळी जा म्हटलं नाही आ- त्या बाईचे मला महत्वाची मेटवायची भाऊ काय विचारलं नाही म्हणते त्या वय नाही बसत तुमचं तुमचं चालू दे हाताने वा आल्या दुसऱ्या कोणी ना तर माझ्या डोक्यात आहे कॅम्प्युटर मध्ये मग तुमच्या मापाची प- आली तर मग तुम्हाला देऊन टाकेल मी जा बरं तो नवरा नाही तोपर्यंत चल माझ्या संग
मी आता जाऊ का मग तुम्ही बोलले होते ना. विचारून घ्या ना त्यांना जरा हम्म.
कुठं तुमच्या घरी काय येऊ मी
घरी आपल्या हा तुला काय करायचं चल बस गाडी बस येडबा नको रे बाय मी सगळं काढून दिली तुला माहिती आहे ना
नाही हो दादा अहो पण तुमच्या घरी मी कश काय येऊ?
तुला काय करायचं तू बस सुटत बस तू चालते का आता माझ्या संग
हा नका हो दादा माझे पोर आहे घरी
बरे बाय आता तुला तर नवरा नाहीच आहे.
हा हा.
बरं बिगर नवऱ्याची तू राहणार आहे राहणार आहे का पण तुला भीतीच आहे ना मग त्यापेक्षा तू माझ्या संग पोलीस संघ राह ना एक रात्रभर राह एकच रात्रभर हा.
हा. हा रात्र मग तुम्ही यांना पण सापडून हा हा बर
आईला आता आपण एका खरे हवलदार आहे आपण हिची जिरूच आता चांगली मस्त व्हायची हा जातो गोड बोलून घेऊन मस्त आपले काम करून घेऊ मग सांगेल बाई तोला तो नवऱ्याला आहे ना मी एक दोन दिवसात शोधून काढतो हा गोड बोलून घेऊन जात तिला तर ते नाही का आपण बैरुपे येत आहे मागायला ते ते व्यवसाय घालून घेतला मी आणि मग असंच मग गावगाव जायचं रान रान हिंडायचं मागायचं आपल्याला बायको नाही बरं झालं मग ही काही होय ना हिचाही नवरा गेला तर हीच बायको करून घेऊ गोड बोलून हिला फसून नेऊ आपण बरं चला मग हा कोण नाही ते पाहुण्याचं ना तो नवरा मी रात्रीतून गवसून देतो रात्रभर मी झोपणार नाही सारखं फोन करीत राहतो हा सापडूनच गाडी ना तो ताब्यातच येईल हा चल लगेच बस गाडी आजचीच रात्र तुला कारण की मी लय दिवस थांबेल आहे.
काय म्हणले का दादा तुम्ही काय केलं तुम्ही मानावऱ्याला रात्रीतून हा का हा का पण सापडशाल नक्की रात्रीचं पण आजची रात्र बरं का आजच्या आज शोध लावा लागेल हा का?
मग एक रात्रभर थांबतो तो नवरा शोधून काढतो हा आणि मोकार करू मी रात्रभर करीत राहील घाबरू नको.
हा हा. पण रातभर शोधा बरं का तो.
हा चालेल.
फोन बरं का नवऱ्याला याला याला फोन कर त्याला फोन कर हा मग सापडी धर असं दांडा मग आता धर हा चल बस बस लवकर ते एक आलं त्याला दिले काढून आणि ती काय आणली सांग तुला ती अरे काय आलं सांग आणायच्या पोलीस स्टेशनला नजरा वाईट राहते तुला कळत काय
हा. पण दादा सापडूनच द्या बरं का. हा? हा. हा. हा हा. कोण? अहो माय मैत्रीण आहे ती. पण दादा रात्रीची सापडून द्याल ना.
हा, चल तू बस चल
म्हणून येते बरं का नाही तर मी येणार नाही तुमच्या संग.
तू बस घे नको वय उद्या कर रे
तुमचा धरा ना दांडा.
आता मा दांड तो आता दिला तू बाक देते का की म्हणजे आता मी आता काय काय धरावं सांग बरं आता गाडी धरावा हा, का तुला धरावा का दांडा धरावा बस बसली का हा हा.
मी मीच धरू का? हा हा. हा हळूहळू चाला बरं का दादा. हं.